ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो. आपण बघत आहोत स्वामी दयानंद सरस्वती आर्य समाजाचे संस्थापक यांनी लिहिलेला हा बहुमोल ग्रंथ. असा ग्रंथ या जगामध्ये कुणी लिहिलेला नाही. ठीक आहे, मनुष्यांच्या कल्याणार्थ हा जो ग्रंथ त्यांनी लिहिला आहे की यामध्ये त्यांनी स्वतःच्या वेदांविषयी, आपल्या धर्मशास्त्रांविषयी आणि इतर पंथांमधील मतपंथ संप्रदाय जे आहेत त्यांच्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे, ते आपल्यासाठी अनुकूल आहे की नाही आहे, ते त्याचं पूर्णपणे विश्लेषण त्यांनी त्या पुस्तकांमधील श्लोक, आयती किंवा वचन यांद्वारे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण हा अनमोल ग्रंथ अवश्य घ्यावा. आपल्या स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीला जर धर्मपरिवर्तनापासून वाचवायचा असेल तर हा ग्रंथ खूप महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. हा मार्गदर्शनपर ग्रंथ आहे. हा धर्म समजून घ्यायला लावणारा आणि मतपंथ संप्रदाय आणि धर्म यामध्ये काय फरक आहे हा समजून सांगणारा हा अनमोल ग्रंथ आहे श्रोतेगण. ठीक आहे, तर आपण हा अवश्य घ्यावा. जवळच्या आर्य समाजाशी संपर्क साधावा. कोणी जात असेल शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आर्य समाजाचं मंदिर आहे, तिथून आपण हा ग्रंथ अवश्य मागून घ्यावा. ठीक आहे श्रोतेगण, तर आपण बघत आहोत इदी परमेश्वर्ये या धातु से रन प्रत्यय करने से इंद्र शब्द सिद्ध होता है. म्हणजे या धातूवरून रन प्रत्यय केला असता इंद्र शब्द सिद्ध होतो. य ईदन य इंदती परमेश्वर्यवान भवती स इंद्रः परमेश्वरः. म्हणजे जो अखिल ऐश्वर्ययुक्त आहे, काय आहे, जो परमात्मा अखिल ऐश्वर्याने युक्त आहे, याच कारणामुळे त्याला इंद्र असे म्हणतात. म्हणजे मग एक गोष्ट लक्षात घ्या श्रोतेगण हो, तो कधी काही मागतो का? मागू शकत नाही. का? कारण तो अवयवरहित आहे. आणि तो मागेल का? म्हणजे हा मानवाची मूर्खता आहे की नाही? बघा, जो सर्व काही आपल्याला देणारा आहे, सर्व काही भोग आपल्याला उपलब्ध करून देतो या विश्वामध्ये जगण्यासाठी, आनंदासाठी, खेळण्या बागडण्यासाठी, उत्तम जीवन जगण्यासाठी, ऐश्वर्ययुक्त जीवन जगण्यासाठी, तर तो आपल्याला काही मागतो का? मग का आपण लोक देवी पुढे, एखाद्या देवी पुढे, एखाद्या शेरखान बाबा पुढे, भरपूर बाबा आहेत, पिरापुढे, का आपण या मुक्या जनावरांची बळी देतो? जर तुम्हाला जर खूपच ईश्वराला हे करायचं असेल, प्र ईश्वराला नाही म्हणतायत, ह्या बाबा बुवांना, ठीक आहे, आणि या देवी वगैरे देवता जे तुम्ही समजताय की याला बकरू कापलं की तो खुश होतो, अहो एवढा खुश होणार असेल तर मग तुम्हाला एवढाच खुश करायचं असेल तर मग तुम्ही स्वतःच्या लेकरांना का देत नाही तिथं? म्हणजे स्वतःच्या लेकराशी प्रेम आणि जो दुसरा जीव आहे हां त्याचं जीवन तुम्ही हिरावून घेताय.
नाही का? त्याची जग जगण्याची जी इच्छा आहे ती तुम्ही मारताय, हां, आणि ईश्वर त्याला त्या देवी देवतांना खुश करण्यासाठी तुम्ही त्याची बळी देताय. सांगा, हे कितपत योग्य आहे? बरोबर आहे का नाही? तर हा सर्व काही ऐश्वर देणारा हा इंद्र आहे. अर्थात ईश्वराचे एक नाव इंद्रही आहे, कारण तो आपल्याला संपूर्ण ऐश्वर देणारा आहे. आता तुम्हाला काय काय ऐश्वर दिलेलं आहे या पृथ्वीतलावरती बघा. त्याने सर्वात पहिलं मनुष्य निर्मिती अगोदर आपल्यासाठी ही सर्व आधार देणारी पृथ्वी बनवली. त्याच्यानंतर ही वनस्पती, म्हणजे हे बनवलं जात नाही, हे आपोआप बनतं. ठीक आहे, कारण ईश्वराचे जी शक्ती आहे त्या शक्तीद्वारे आता ही प्रकृती प्रकृती अनादी तत्व आहे, हे कधीही संपत नाही, मिटत नाही. ठीक आहे, विलय होत नाही. कशामध्ये ती पूर्वावस्थेमध्ये जाऊन मिळते. ठीक आहे, म्हणजे पुन्हा ती सूक्ष्म स्वरूपामध्ये जाते प्रलयावेळी. आणि ज्यावेळेस प्रलय ईश्वर प्रलय झाल्यानंतर पुन्हा सृष्टी उत्पन्न करतात त्यावेळेला पुन्हा ही तीच त्याच पदार्थांद्वारे ही प्रकृती पुन्हा दृश्य स्वरूपामध्ये येते. ठीक आहे, हिचा कधीही अंत होत नसतो. ठीक आहे, हे वेदांत आपल्याला ओरडून सांगतायत, तरी आपण इतरांचं ऐकत बसतो. ठीक आहे, तर हा ईश्वर, जीव आणि प्रकृती तीन अनादी तत्व आहेत, यांचा कधीही विनाश होत नाही. हे पुन्हा जसेच्या तशा त्यांच्या पूर्वावस्थेमध्ये जाऊन मिळतात आणि पुन्हा प्रलयानंतर पुन्हा काय होतात, दृश्य स्वरूपामध्ये ईश्वर त्याच्या शक्तीने पुन्हा दृश्य स्वरूपामध्ये आणतात आणि आपल्यासारखे मनुष्य, पशु, पक्षी, प्राणी यांची निर्मिती करतात. हं? कोण करतं? ते नाही करत, ही प्रकृती माता करते. हे हे प्रकृतीमध्ये मातेच्या गर्भामध्ये आपल्या सर्वांचा जन्म होतो. ठीक आहे, आणि पुन्हा आपण प्रकृतीमध्ये जाऊन मिळतो. तर नाश नाशवंत इथे काहीही नाही. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपल्याला सर्व काही परमेश्वराने सर्व काही देऊन ठेवलेलं आहे ऐश्वर्य. हां, सर्वात पहिले ऐश्वर्य आपलं काय आहे? पृथ्वी आहे, अन्न आहे, जल आहे, त्याच्यानंतर औषधी वनस्पती आहेत, नाही का आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हे ज्ञान दिलं आहे परमेश्वराने की तुम्ही या अग्नीला जाणून घ्या, म्हणजे अर्थात ऊर्जेला जाणून घ्या आणि त्या ऊर्जेपासून विविध वर प्रकारच्या वस्तू तुम्ही संशोधन करून बनवा आणि जाण्या येण्यासाठी विमान बनवा, पाण्यातील जहाज बनवा, तुम्ही रथ बनवा, तुम्ही वाहनं बनवा, असा उपदेश आपल्या वेदांमध्ये आहे. ठीक आहे श्रोतेनो, तर हे सर्व काही ऐश्वर देणारा तो अखिल ऐश्वर्याने युक्त असणारा आणि आपल्या सर्वांसाठी तो ऐश्वर्य देणारा असल्या कारणामुळे त्या परमेश्वराला इंद्र असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.